कचऱ्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्प एक महिन्यात कार्यान्वित करा, आयुक्त मानसी मीना यांचे कंत्राटदाराला आदेश. घनकचरा व्यवस्थापन कामाची मनपा आयुक्तांकडून पाहणी. मनपा आयुक्त मानसी मीना यांनी बुधवारी दि. पंचवीस घनकचरा व्यवस्थापन कामाची पाहणी केली. बायोगॅस प्रकल्प, कचरा संकलन प्रकल्प येथे भेटी देऊन संबंधितांना त्यांनी निर्देश दिले आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पाचे काम तातडीने पूर्ण करून एक महिन्यात कार्यान्वित करा असे निर्देश संबंधित कंत्राटदाराला दिले आहेत. आयुक्त मानसी मीना यांनी बुधवारी शहरातील फ्रूट मार्केट येथील एक टन बायोगॅस प्रकल्प, गांधी चौक येथील एक टन बायोगॅस प्रकल्प, गुळ मार्केट परिसरातील तसेच टाउन हॉल परिसरातील कचरा संकलन केंद्रासह शासकीय कॉलनी परिसरातील कचरा संकलन केंद्राचीही पाहणी केली. यावेळी त्यांनी दैनंदिन कामाचे वर्कशीट रजिस्टर ठेवून त्याची स्वच्छता निरीक्षकांमार्फत तपासणी करून घेण्याचे आदेश संबंधित कंत्राटदारांना दिले. स्वच्छता निरीक्षकांनी कचरा संकलन केंद्रावर येणाऱ्या घंटागाड्यांची फेरीनिहाय दैनंदिन तपासणी करावी, दररोजचा अहवाल स्वच्छता विभागास सादर करावा असे आदेशही त्यांनी दिले. मानसी मीना यांनी प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडीची शिवाजीनगर भागात पाहणी केली. कचरा संकलन किती वाजता सुरू केले, पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या खेपेची नोंद, वेळा यांची वर्कशीटला नोंद घेण्यासंदर्भात स्वच्छता निरीक्षकांना आदेश दिले. वरवंटी येथील कचरा डेपो परिसरातील खत प्रकल्पाची पाहणीही आयुक्तांनी केली. प्रकल्पावर येणारा ओला, सुका आणि एकत्रित कचऱ्याचे वजन व रेकॉर्डची पाहणी केली. कचरा प्रोसेसिंग करणारा एकशे पन्नास टन क्षमतेचा प्लांट एक महिन्यात पूर्ण क्षमतेने सुरू करण्याचे आदेश त्यांनी कंत्राटदारास दिले. प्रोसेसिंग मशीन व खत प्रकल्पाची पाहणी करून घनकचरा व्यवस्थापन अधिनियम दोन हजार सोळा प्रमाणे अंमलबजावणी करावी असे त्यांनी सांगितले. बायोमायनिंग कचऱ्यावर प्रक्रियेचे काम यावेळी आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन करून सुरू करण्यात आले. या कामाचे कार्यादेशही आयुक्तांनी दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त देविदास जाधव, मुख्य स्वच्छता अधिकारी कलीम शेख, स्वच्छता विभाग प्रमुख रमाकांत पिडगे यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.